हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच दिवसानंतर आपला जो व्हिडिओ आहे तर तो चॅनेलवरती येत आहे, कारण की क्रिसमसच्या सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे मग थोडे दिवस म्हटलं आपण माहेरी जाऊयात, कारण की मुलांचं स्कूल असलं की आपल्याला मात्र ब्रेक अजिबातच घेता येत नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपली घरातली जी कामं आहेत तर ती चालूच असतात. मग अशा सुट्टींच्या निमित्तानेच आपल्याला जे आहे तर ते थोड्या दिवस बाहेर राहता येतं आणि मग थोडंसं आपल्याला सुद्धा छान वाटतं आणि रोज तेच रुटीन फॉलो करून सुद्धा बऱ्याचदा कंटाळा येतो. आता माहेरी जायचं म्हटलं तर कोणाला आवडत नाही, प्रत्येकालाच माहेरी जायचं म्हटलं की प्रत्येकालाच खूप जास्त आनंद होतो. आणि हा जो व्हिडिओ आहे ना तर तो मी ज्या दिवशी आम्ही सुट्टीला निघालेलो होतो मम्मीकडे तर त्या दिवशी मी सकाळी सकाळी शूट केलेला होता. आता खरं तर तो मला तेव्हाच अपलोड करायचा होता, पण त्या दिवशी काय झालं की एकतर खूप जास्त घाई गडबड झालेली होती आणि व्यवस्थित सगळं मी शूटिंग वगैरे तर केलेलं होतं, पण व्हिडिओ एडिट करायचा माझा राहिलेला होता. आणि आता मग माहेरी गेलं की कसं आपल्याला खूप जास्त आळस येतो, कोणतंच काम जे आहे ते करावंसच वाटत नाही, फक्त आराम जो आहे तो करावासा वाटतो. तर माझंसुद्धा तसं झालेलं होतं. म्हटलं आता काहीच म्हटलं पाच सहा दिवस आपण अजिबातच कुठलंच काम वगैरे जे आहे ते करायचं नाही. व्हिडिओ वगैरे एडिटिंग करून ठेवलेला होता, फक्त त्याला व्हॉइस ओव्हर द्यायचा होता. तर मग म्हटलं चला आता आता इकडे आलेले आहे तर म्हटलं चला आता व्हिडिओ जो आहे तर तो शेअर करूयात. आणि मम्मीकडे थोडंसं नेटवर्कचा जो प्रॉब्लेम आहे तर तो माझ्या फोनला थोडा जास्तच येतो, तिकडे काही मोबाईलला माझ्या रेंज वगैरे नसते, त्यामुळे मग म्हटलं चला आता आल्यानंतर मग इकडे वायफाय आहे त्याच्यामुळे व्हिडिओ पटकन अपलोड होतात. तर सकाळी सकाळीच आम्हाला लवकर निघायचं होतं. तर आता मम्मीचं घर आमच्या घरापासून येत ना एक वीस ते पंचवीस मिनटं लागतात, पण यांना सकाळी बाहेर जायचं होतं लवकर, त्याच्यामुळे मग त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही लवकर आवरून घ्या मग मी तुम्हाला सोडवतो, कारण की मग इथून जर बसने वगैरे जायचं म्हटलं तर मग बॅग वगैरे घेऊन आम्हाला दोघींनासुद्धा ते काही जमणार नव्हतं, म्हणून मग सकाळी लवकर जे आहे ते मी आवरायला घेतलं. आता जी काही आपली रोजची कामं असतात तर तीच मी सकाळी लवकर उठून आवरायला घेतली. आता जर आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल तर सकाळी आपल्याला कामं जी आहेत तर ती सगळी आवरून मगच घराबाहेर पडावं लागतं. त्याच्यामुळे मग माझं असं होतं की म्हटलं चला आता कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तर मग गृहिणींनी सगळी कामं जी आहेत ती लवकरात लवकर कशी आवरायची किंवा ल सगळी कामं जी आहेत ती वेळेत कशी आवरली जातील, तर म्हटलं याच्यासाठी थोडंसं म्हटलं आपण जे आहे ते टिप्स वगैरे थोड्याशा शेअर करूयात. आणि ते सकाळचं जे काम आहे तर ते मला सुद्धा लवकरच आवरायचं होतं. म्हटलं चला त्यानिमित्ताने जे आहे तर ते व्हिडिओसुद्धा बनवून होईल आणि मग म्हटलं सगळ्यांसोबत या टिप्स वगैरे ज्या आहेत तर त्यासुद्धा शेअर होतील. तर सकाळी आधी लवकर उठले साडेपाच वाजता, त्यानंतर आंघोळ वगैरे करून फ्रेश झाले आणि मग थोडंसं आपलं स्किन केअर वगैरे जे आहे ते करून घेतलं. आता कितीही घाईचं काम असू द्या, सकाळचं स्किन केअर जे आहे तर ते मी कधीच मिस करत नाही. घरातल्या कामांबरोबर आपण स्वतःकडे लक्ष देणं तितकंच गरजेचं असतं. तर त्यानंतर मग लगेचच थोडंसं कोमट पाणी वगैरे घेतलं, एकीकडे चहा ठेवला आणि लगेचच इकडे पीठ मळायला घेतलं, जेणेकरून पीठ जे आहे ते व्यवस्थित असं भिजेल. आता पीठ भिजेपर्यंत मग आपण एखादी भाजी वगैरे करू शकतो किंवा मग आपलं थोडंसं काही एक्स्ट्राचं काम असेल ते आपण आवरून घेऊ शकतो. आता पीठ भिजायचं म्हटलं तर पंधरा ते वीस मिनिट जे आहे तर ते सहज लागतात. तोपर्यंत आपण आपलं एक्स्ट्राचं जे काम आहे तर ते करून घेऊ शकतो. त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतर मी पहिल्यांदा पीठ जे आहे ते मळून घेत असते, जेणेकरून चपात्या वगैरे ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा सॉफ्ट होतात. नाहीतर मग ते कडक चपात्या वगैरे झाल्या ना तर मग ते अजिबातच खायला छान लागत नाहीत. त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा मी भाजी करण्याच्या आधी पीठ मळून घेते, जेणेकरून जोपर्यंत भाजी होतीये तोपर्यंत पीठ जे आहे ते व्यवस्थित असं माझं भिजतं. आणि तुम्ही बाहेर खिडकीमधून सुद्धा बघू शकता अजूनही बाहेर अंधारच पडलेला होता. तर मग म्हटलं चला आता आपली कामं पटकन आवरूयात, कारण की साडेआठ पावणे नऊ वाजता आम्हाला निघायचं होतं. त्याच्यामुळे मग नाश्ता वगैरे सगळं माझं त्या टायमिंगपर्यंत मला आवरून घ्यायचं होतं. आता पीठ मळून झालं ना तर मग ओट्यावरती थोडाफार जो पसारा आहे तर तो होतोच, त्यामुळे सगळं आधी ते क्लीन करून घेते, कारण की ओट्यावरती पसारा असेल ना तर मग काम काय करावं ते सुचत नाही. आता उद्या कोणती भाजी करायची आहे हे मी आदल्या दिवशीच ठरवून ठेवते, कारण की ज्यावेळेस आपल्याला अशी जास्त घाई गडबड असते ना त्यावेळेस आपण उद्याची तयारी ही आजच करून ठेवायची, जेणेकरून काय होतं जास्त आपली धावपळ होत नाही आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा निवडून वगैरे ठेवलेल्या असतील ना, भाज्या म्हणा किंवा दुसरं काही आपलं एखादं काम असेल त्याची जर तयारी आपण आधीच केली ना म्हणजे उठल्यावरती फक्त आपल्याला त्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घ्याव्या लागतात. नाहीतर मग निवडण्यापासूनच जर सुरुवात असेल तर मग खूप जास्त गोंधळ होतो. त्याच्यामुळे मग माझं असं असतं की ज्या दिवशी आपल्याला घाई आहे किंवा आपल्याला लवकर उठून कुठेतरी निघायचं आहे त्या दिवशी आदल्या दिवशी सगळी तयारी वगैरे जी आहे तर ते मी करून ठेवते आणि कोणती भाजी मला उद्या करायची आहे तर ते सुद्धा मी आजच ठरवून ठेवते, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर ना आपला गोंधळ जो आहे तो व्हायला नको. आणि सगळी कामं व्यवस्थित अशी शांततेत केली ना सगळी कामं लवकर आवरतात सुद्धा. जास्त घाई गडबड केली किंवा खूपच गोंधळगत झालं तर मग सगळ्या कामाचं नियोजन बिघडतं आणि सुरुवात कुठून करायची मग असा प्रश्न पडतो. तर आता म्हटलं जोपर्यंत पीठ भिजतंय तर तोपर्यंत मग इथे म्हटलं चला तोपर्यंत आपण मेथीची भाजी जी आहे ती करायला घेऊयात. तर आदल्या दिवशीच भाजी जी आहे तर ती मी निवडून ठेवलेली होती संध्याकाळी आणि मग म्हटलं सकाळी उठल्यानंतर फक्त भाजी जी आहे तर ती मग आपल्याला पटकन फोडणीला वगैरे देता येईल. तर आता आम्ही यामध्ये डाळ वगैरे काहीच टाकत नाही, अगदी साध्या सिंपल पद्धतीने आमच्या इकडे भाजी जी आहे तर ती प्रत्येकाला आवडते. तर आता प्रत्येकाच्या खाण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, कोणी यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकतं किंवा कोणी मग मुगाची डाळ वगैरे भिजवून टाकतात. तर आमच्या इकडे अशी भाजी नाही आवडत, साधी सिंपल अशीच आपली फोडणी दिलेली.
मिरची किंवा लसणाची. तर अशीच भाजी आमच्या इकडे सगळ्यांना जास्त खायला आवडते. तर अगदी त्याच पद्धतीने भाजी जी आहे तर ती मी बनवलेली होती. आणि आदल्या दिवशीच भाजी वगैरे निवडून ठेवलेली होती, त्याच्यामुळे मग काय करायचं किंवा कसं करायचं याचं काही फारसं टेन्शन नव्हतं. म्हटलं आपलं सकाळी उठलं की डायरेक्ट भाजी जी आहे ती फोडणीला देता येईल. आता मग म्हटलं जोपर्यंत भाजी होतीये तोपर्यंत लगेचच मी वाटण वगैरे जे आहे तर ते सुद्धा काढून घेतलेलं होतं, कारण की त्याच कढईमध्ये लगेचच मी दुसरी भाजी जी आहे तर ती सुद्धा टाकणार होते. तर आता भाजी मेथीची थोडीच होती, त्याच्यामुळे ती लगेच झाली सुद्धा आणि भाजीला जास्त काही वेळ सुद्धा लागत नाही. फक्त ज्यावेळेस भाजी आपली व्यवस्थित अशी त्यातलं पाणी निघून गेलं ना की थोडंसं वरून तेल टाकायचं, जेणेकरून तिची जी चव आहे ना तर ती अजून छान लागते. तर आता म्हटलं भाजी झालेलीच आहे तर लगेचच मग वाटण वगैरे सुद्धा रेडी केलं आणि आता याच कढईमध्ये ना मग मी दुसरी भाजी जी मला करायची आहे तर ती मी याच कढईमध्ये करणार आहे लगेचच. कारण की मग कसं कुठे जायचं म्हटलं ना तर माझं असं असतं की जास्त भांडी पडली नाहीत पाहिजेत अशा विचारानेच मी स्वयंपाक करताना थोडीशीच भांडी पडतील यानेच सगळं व्यवस्थित असं करत असते. आणि आता कढई भाजीचीच आहे तर म्हटलं त्याच कढईमध्ये लगेच आपण दुसरी भाजी जी आहे तर ती करायला घेऊयात, म्हणजे जास्त भांडी वगैरे जी आहे तर ती पडणार नाहीत. आणि आमच्या इकडे कसं असतं, एक सुकी भाजी लागते आणि एक रस्सा भाजी लागते, तर त्या अंदाजानेच मग मी बटाट्याची रस्सा भाजी जी आहे तर ती करायला घेतली आणि सोबतच मग म्हटलं एखादी सुकी भाजी म्हणून म्हटलं मेथीची भाजी होईल. आता आम्ही तर जाणार आहोत पण मग बाकीच्यांना तर स्वयंपाक जो आहे तो लागणारच आहे, त्याच्यामुळे म्हटलं सगळं जे आहे ते लवकर आवरून घेऊयात. आणि रस्सा भाजी म्हटलं की मग त्यामध्ये थोडासा मटण मसाला किंवा थोडासा चिकन मसाला जो आहे तर तो आवर्जून टाकायचा, जेणेकरून भाजीची जी टेस्ट आहे ना तर ती खूप छान लागते. आणि आमच्या इकडे सकाळी सकाळीच नाश्ता जो आहे तर तो मी जसं की मी नेहमी सांगते भाजी भाकरीचाच असतो, त्याच्यामुळे नाश्त्यामध्ये वेगळं असं काही आम्ही बनवत नाही. आणि मग आईंनासुद्धा दिवसभर खूप जास्त म्हणजे त्यांचंसुद्धा कामाचा लोड खूप असतो, बाहेर जे आहे तर ते त्यांनासुद्धा बरीचशी कामं असतात, मग ती शेतातली असू देत किंवा मग गोठ्यातली असू देत, त्यांचंसुद्धा खूप रुटीन बिझी असतं. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपण जे आहे जेवढं आपल्याला जमेल तेवढं सकाळचं सगळं लवकर आपण आवरून जे आहे तर ते मग निघता येईल. तर आता लगेचच दुसऱ्या गॅसवरती इथे मी भाजी टाकलेली आहे आणि सोबतच इकडे चपात्या वगैरे ज्या आहेत तर त्या करायला घेतल्या. आता बघा जेवढं माझं काम आहे ना तेवढे आवरेपर्यंत अर्धा ते पाऊण तास झालेला होता, म्हणजे भाज्या वगैरे ज्या आहेत त्या होईपर्यंत बराचसा मला वेळ लागला. तोपर्यंत इकडे माझं जे पीठ आहे ना ते व्यवस्थित असं भिजलेलं होतं आणि पीठ जर तुमचं भिजलेलं असेल ना चपात्या खूप छान होतात आणि अगदी पटकन होतात आणि मेन म्हणजे त्या खूप सॉफ्ट होतात, त्याच्यामुळे त्या खायलासुद्धा तितक्याच छान लागतात. तर आता म्हटलं जोपर्यंत भाजी होतीये तोपर्यंत आपल्या चपात्या ज्या आहेत तर त्या आवरून घेऊयात. आता चपात्यांचं जे पीठ आहे तर ते मी आज थोडंसंच मळलेलं होतं, कारण की आता आम्ही दोघी तर नाही आहे आणि हे सुद्धा सकाळी बाहेर जाणार होते, त्याच्यामुळे त्यांचंसुद्धा जेवण वगैरे जे आहे तर ते बाहेरच होणार होतं. म्हणून मग म्हटलं थोडंसं जे पीठ आहे तर ते मळूयात आणि मग चपात्या ज्या आहेत तर त्या मग पटकन आपल्या आवरूनसुद्धा होतील.
आणि जास्तीचं मळून मग ते तशा शिल्लक राहतील म्हणून जेवढे गरज आहे तेवढंच पीठ मी मळलेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता चपात्यासुद्धा किती छान आणि सॉफ्ट झालेल्या आहेत. तर अजून धारा वगैरे काही गायांच्या काढून वगैरे झालेल्या नव्हत्या, तर मग म्हटलं जोपर्यंत धारा होत आहेत तोपर्यंत आपण आपल्या चपात्या वगैरे करून घेऊयात, कारण की मग नंतर ना मला सुद्धा पिशव्या वगैरे पॅकिंग कराव्या लागतात आणि मग त्यामध्ये वीस पंचवीस मिनटं सहज जातात. त्याच्यामुळे मग म्हटलं बसून राहण्यापेक्षा पटकन आपण आपली जेवढी काही कामं आहेत ना तर मग ती आवरून घेऊयात. आणि मग एकदा चपात्या वगैरे झाल्या की मग म्हटलं निवांत पिशव्या वगैरे भरता येईल. आता जोपर्यंत पिशव्या वगैरे पॅकिंग करायच्या होत्या तोपर्यंत माझ्या चपात्या झालेल्या होत्या आणि मग लगेचच मी पॅकिंगला पिशव्या वगैरे ज्या आहेत तर त्या करायला घेतल्या. आणि अशा पद्धतीने सगळ्या पिशव्या वगैरे ज्या आहेत तर त्या इथेच पॅकिंग करून मी खाली ठेवलेल्या होत्या. आता सध्या थंडी खूप होती त्यावेळेस, ज्यावेळेस मी व्हिडिओ शूट केलेला होता, आता थोडी कमी आहे, त्याच्यामुळे मग मी खाली एक असं कापड अंथरून ठेवलेलं होतं आणि त्याच्यावरती त्या पिशव्या वगैरे ज्या आहेत तर त्या ठेवलेल्या होत्या. आता इकडे मग सकाळचं उजडलेलं सुद्धा होतं बाहेर आणि यांचं जिमला जाण्याचा टायमिंग असतो, तर मग ते सुद्धा जिमला निघाले आणि मग म्हटलं चला आपल्या स्वयंपाकाचं काम जे आहे ते आवरलेलं आहे, तर मग म्हटलं तोपर्यंत आपण थोडंसं जे आहे ते आवरावर करून घेऊयात. तर आता इथे मग बेडशीट वगैरे जी आहे तर ती सगळी झटकून वगैरे घेतली आणि सगळं जे आहे ते आपलं बेड वगैरे जो आहे तो स्वच्छ असा नीटनेटका करून ठेवला, कारण की सकाळची क्लिनिंग करणं हे खूप जास्त गरजेचं असतं. दिवसभरामध्ये एखादं काम जे आहे ना ते राहिलं तरीसुद्धा चालेल, पण माझं असं असतं की घराची क्लिनिंग जी आहे किंवा घरं वगैरे झाडणं वगैरे ही सकाळची आपली जी कामं असतात ना तर ती आपण सकाळी सकाळीच आवरून घेतली पाहिजेत, जेणेकरून घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं आणि आपल्यालासुद्धा फ्रेश वाटलं पाहिजेत. तर आता इथे बेड वगैरे जो आहे तो सगळा व्यवस्थित असा आवरून घेतला आणि त्यानंतर मग म्हटलं बाहेरची थोडीशी साफसफाई करावी. तर आज मी काहीच एक्स्ट्राचं काम काढलेलं नव्हतं. आता ज्या दिवशी मला बाहेर जायचं असतं किंवा मला थोडीशी घाई असते, सकाळी लवकर निघायचं असतं, त्या दिवशी मी फक्त आपली थोडीशी जी वरवरची क्लिनिंग असते ना तर तीच मी करत असते. एक्स्ट्राचं असं मी काहीच काढत नाही, कारण की ते काम काढलं की मग आपल्याला लेट होतं आणि मग आपली जास्त धावपळ होते. त्यापेक्षा मग एखादा दिवस एखादी गोष्ट आपल्याकडून राहून गेली तरीसुद्धा चालेल, पण निवांत जे आहे ते आपलं काम करायचं. जे काम आज आपलं राहिलेलं आहे ते आपण दुसऱ्या दिवशीसुद्धा करू शकतो. त्यामुळे जेव्हा कधी बाहेर जायचं असतं ना त्यावेळेस मग माझं असं असतं की जी आपली रोजची कामं असतात ना बेसिक, तर ती मी आवरून घेत असते. तर आता इथे सोफे वगैरे जे आहेत ते थोडेसे झटकून वगैरे घेतले आणि त्यानंतर मग घरं वगैरे झाडायला घेतली. आणि नेमकं काय झालं बघा, मी जो माझं ट्रायपॉड होता ना, मोबाईलचं जे स्टँड होतं ना, तर तेच अचानक माझ्याकडून तुटलं. म्हणजे व्हिडिओ शूट करताना थोडासा धक्का लागला आणि स्टँड खाली पडलं. त्याच्यामुळे मग काय झालं, मला स्टँड काय त्या मोबाईलला अडकवताच येत नव्हतं.
आणि व्हिडिओ काही मला शूट करता येत नव्हता, त्याच्यामुळे मग आता म्हटलं अर्धा व्हिडिओ तर शूट केला आहे, मग पुढचा कसा करायचा. तर मग त्याच्यामुळे जिथे मला मोबाईलची सेटिंग वगैरे जे आहे तर मग एखादा डब्बा वगैरे ठेवून तिथे मी मोबाईल वगैरे ठेवत होते आणि पुढचे व्हिडिओ जे आहेत तर ते मी त्याच पद्धतीने शूट केलेले होते. तर आता मग म्हटलं जेव्हा आता म्हटलं मम्मीकडे जाईल त्यावेळेस मग एखादा मो ट्रायपॉड जो आहे तर मग तो ऑनलाईन मी मागून घेईल, म्हणजे जोपर्यंत आम्ही येतोय तोपर्यंत ट्रायपॉडसुद्धा येईल, जेणेकरून माझे व्हिडिओज वगैरे जे आहेत तर ते व्यवस्थित असे शूट होतील. तर आता इथे फ्रीजवरतीच मग मी मोबाईल जो आहे तर तो ठेवलेला होता, म्हणजे एक डब्बा ठेवलेला होता त्याच्या पुढे आणि मग मोबाईल ठेवलेला होता, म्हणजे मोबाईल खाली वगैरे पडणार नाही. तर आता जोपर्यंत ते येत आहेत तोपर्यंत मग इथे बाहेरची आधी साफसफाई केली, अंगण वगैरे झाडून घेतलं आणि त्यानंतर लगेचच नाश्त्याच्या तयारीला लागले. तर इकडे चहा ठेवलेला होता. आता जोपर्यंत आईंची देवपूजा होतीये तोपर्यंत मग म्हटलं आपण आपलं फ्रूट्स वगैरे जे आहेत तर ते कट करून घेऊयात. आता आमच्या इथे नाश्त्यामध्ये सगळ्यांना फ्रूट खूप जास्त आवडतात आणि तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये पाहिलेलं सुद्धा असेल, सगळ्यांनाच फ्रूट खायला खूप जास्त आवडतात. आता जीविकासुद्धा रेडी होत होती, तर मग म्हटलं तिलासुद्धा नाश्त्यामध्ये आज म्हटलं फ्रूट जे आहे तर ते देऊयात, कारण की तिचंसुद्धा काही चपाती भाजी वगैरे खाण्याचा मूड नव्हता. मग तीसुद्धा म्हटली की माझ्यासाठी सुद्धा पपईच कट कर, मग सगळ्यांसाठीच पपई जी आहे तर ती मी कट करून घेतली. आणि मग म्हटलं सगळी कामं जी आहेत ती आवरली की मग आपल्याला रेडी होता येईल निवांत. आणि मग बॅग वगैरे जी आहे तर तीसुद्धा मी आदल्या दिवशीच भरून वगैरे ठेवलेली होती, जेणेकरून दुसऱ्या दिवशी मग आपली धावपळ होऊ नये. ज्या काही आपल्या गरजेच्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्या मी बॅगमध्ये भरलेल्या होत्या. संध्याकाळी सगळी तयारी जी आहे तर ती मी करून घेतलेली होती. आणि हो, तुमच्या सगळ्यांसोबत मला एक छान अशी न्यूज जी आहे तर ती शेअर करायची आहे आणि ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअरसुद्धा नक्कीच करेन. त्याच्यामुळे चॅनेलला जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जी मला न्यूज सांगायची आहे किंवा जे सरप्राईज द्यायचं आहे तर ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल. तर आता इथेच ना चहा ठेवलेला होता, तर साखर संपलेली होती म्हणून मग म्हटलं चला लगेचच बरणी जी आहे ती सुद्धा भरून घेऊयात, कारण की मग असं जर आपण लगेचच्या लगेच सगळी कामं केली ना तर मग आपल्याला जेव्हा गरज आहे ना त्यावेळेस सगळ्या गोष्टी जागेवरती सापडतात, नाहीतर मग खूप जास्त धांदल उडते. तर मग म्हटलं चला आता जोपर्यंत आपलं बाकीचं काम होते किचनमधलं तोपर्यंत म्हटलं हे काम आवरून घेऊयात. इकडे चहासुद्धा ठेवलेला होता, तर तिकडे जीविकाचं चाललेलं होतं की आता पपई तर खाल्ली आहे पण मला डोसेसुद्धा खायचेत. तर आता आदल्या दिवशीच आहेत ना आम्ही डोशाचं जे पीठ आहे ना तर ते मी रेडीमेडच आणलेलं होतं आणि त्यातलं अर्धे पॅकेट संपलेलं होतं, तर मग अर्धा शिल्लकच होतं. तर मग आईंचं म्हणणं होतं की आता तुम्ही चाललाय तर सगळे डोसे वगैरे जे काय आहे ते बनवून घे, कारण की नंतर न गेल्यानंतर कोणी डोसे वगैरे तर काय आमच्या इथे जास्त खात नाहीत आणि मग कोण बनवणार. त्याच्यामुळे मग त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही जे आहे ते नाश्त्यामध्ये डोसे वगैरेच बनवून घ्या.
जेणेकरून पीठसुद्धा संपून जाईल. आणि मग कसं एक्सपायर वगैरे झालं तर मग ते तसंच टाकून द्यावं लागतं, त्यामुळे मग म्हटलं चला डोसे बनवून घेऊयात. तोपर्यंत इकडे मशीनला सुद्धा कपडे जी आहेत तर ती मी लावलेली होती. आता मशनीचा हा खूप जास्त फायदा असतो बघा, ज्यावेळेस आपल्याला जास्त घाईचं काम असतं ना त्या दिवशी अशा मशनींचा किंवा जे काही उपकरणं असतात त्यांचा आपल्याला खूप जास्त फायदा होतो. तर आता अर्धा तास कपडे धुण्यासाठी लागणार होते, तोपर्यंत माझी सगळी कामं जी आहेत ती मी आवरून घेतली. भांडी वगैरे किचन वगैरे सगळं जे आहे ते व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं. आणि साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान आम्ही घरातून निघालेलो होतो. नाश्ता वगैरे आवरून सगळं घरातलं आवरून आम्ही निघालेलो होतो. आणि मग म्हटलं आता सगळं आवरून झालेलं आहे, मग देवांचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. तर I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि जे काही माझं सकाळचं रुटीन असतं, जे की बाहेर कधी आपल्याला निघायचं असेल तर सकाळची कामं आपण कशा पद्धतीने आवरायची, तर तेच आज मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनेलला लाईक करा. तर चला भेटूयात आपण पुन्हा एका अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.